तर Amit Shah आंनी देखील उत्तराखंडच्या मुख्यमंत्र्यांना फोन केलाय. पुष्कर सिंह धामींनी धामींना Amit Shah आंनी फोन केलाय. Dharali गावातील ढगफुटीची त्यांनी माहिती घेतली आहे. केंद्र सरकारकडून मदत केली जाणार असल्याचं देखील आश्वासन Amit Shah आंनी दिलंय. Amit Shah आंनी धामींना फोन केलाय. पुष्कर सिंह धामींना Amit Shah आंनी फोन केला आणि घडलेल्या घडलेल्या घटनेबाबत माहिती घेतली आहे. तर आपण बघतोय उत्तराखंडमध्ये हाहाकार माजलाय. बिल्डिंग, हॉटेल देखील पाण्याखाली गेलेत. Dharali गाव अक्षरशः वाहून गेलंय. मोठ्या प्रमाणात मलबा देखील खाली आलाय, तो नागरिकांच्या घरात देखील गेलेला आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याची भीती देखील वर्तवण्यात येते. Amit Shah आंनी देखील उत्तराखंडचे मुख्यमंत्री यांना फोन केलेला आहे आणि घटनेची माहिती देखील घेतली आहे. सध्या बचाव पथक देखील घटनास्थळी दाखल झालं असून आपण बघतोय उत्तराखंडमध्ये मोठ्या प्रमाणात ढगफुटी झालेली आहे आणि त्यामुळे नागरिकांच्या घरात पाणी शिरलेलं आहे. मलबा देखील नागरिकांच्या घरात शिरला आहे आणि नागरिकांच्या घरांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.